गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
आरक्षण आमच्या हक्काचे, एळकोट एळकोट जय मल्हार, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत मराठा आरक्षणासाठी सरकारला जाग यावी यासाठी सोमवारी चंपाषष्ठीच्या दिवशी कोपरगावात सरकारची तळी भरण्यात आली. गेल्या 18 दिवसांपासून कोपरगाव येथे सकल मराठा समाजाच्या वतीने आरक्षणाच्या मागणीसाठी साखळी उपोषण सुरू आहे. अनिल गायकवाड, विनय भगत, विकास आढाव, अमित आढाव, प्रवीण शिंदे, सुनील शिंदे, विजय जाधव, सचिन आढाव, साई नरोडे, प्रशांत वाबळे, लक्ष्मण सताळे उपोषण करीत आहेत. सोमवारी चंपाषष्ठी असल्याने अभिनव आंदोलन करण्यात आले. मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी सरकारला जाग यावी, तसेच राज्य सरकारमधील मंत्री छगन भुजबळ हे मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध वक्तव्य करीत आहेत. त्यामुळे दोन समाजात दुही निर्माण होत आहे. त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी करीत सरकारची तळी भरण्यात आली. यावेळी एळकोट एळकोट जय मल्हार, आरक्षण आमच्या हक्काचे, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.